नमस्कार तुम्हा सगळ्यांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि मी आहे पूजा. तुम्हा सगळ्यांचं पूजाच्या दुनियेमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपला हा जो टूर आहे हा आपण बघणार आहोत मिस्टर DIYचा, कारण तिथे मी काल गेले आणि मला इतके सुंदर मस्त छान छान प्रोडक्ट दिसले ना तिथे, तर मग म्हटलं चला आज तुम्हा सगळ्यांना या सगळ्या गोष्टींचा मस्तपैकी रिव्ह्यू देऊया. तर आमच्या घराच्या जवळच इथे बाजूला मिस्टर DIY आहे. झुडिओ आणि स्टार बाजार सगळं एकत्रच आहे, एकाच लाईनमध्ये आहे, तर त्यामुळे आम्हाला सगळं एकाच ठिकाणी असं मिळतं. तर चला बडबड कमी आणि मस्तपैकी या प्रवासाला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी एंट्री घेतल्यानंतर ना छान मला मस्त तिथे हा खेळण्यांचा विभाग दिसला आणि एवढी छान छान खेळणी होती ना, त्याच्यामध्ये डॉक्टर सेट आणि भरपूर असं बरंच काहीतरी होतं. आणि हा जो पोर्शन आहे ना, हा जो कप्पा आहे ना, याच्यामध्ये मस्त अशी स्टँड होती. आणि आपल्या किचनमध्ये गॅसचा ओटा असतो ना, तर तिथे कॉर्नरला बघा काही बसत नाही, तर त्यासाठी मस्त हे स्टँड होते, स्टीलचे होते ते आणि क्वालिटी पण मस्त होती, मजबूत अशी होती. थोडं समोर गेल्यानंतर तिथे मस्त बाथ टूल जे आहे तर ते मला तिथे दिसले. तर स्टूल होता, बकेट होती, छान छान मस्त असं तिथे होतं. आणि थोडंसं समोर गेल्यानंतर परत इथे काहीच्या आपल्या किचनमधल्या महत्त्वाच्या काही ॲक्सेसरीज होत्या, तर याची पण क्वालिटी छान होती. आणि ज्या बरण्या होत्या ना प्लॅस्टिकच्या, त्या पण मस्त होत्या आणि बाऊल पण छान छान होते तिथे. आणि हे जे बाऊल आहेत ना, यांचं एक सांगायचं झालं तर याची क्वालिटी म्हणजे त्याचं जे प्लॅस्टिक आहे किंवा फायबर आहे ना, एकदम A1 क्वालिटीचं आहे. दिसायला पण इतकं छान वाटतं आणि हाती घेतल्यानंतर तर क्वालिटी कळतेच ऑब्वियसली. तर छान मस्त अशी क्वालिटी होती ही. आणि तिथून मग मी परत थोडं परत इकडे आली, तर कारचं पण भरपूर असं कलेक्शन होतं आणि भरपूर अशा वेगवेगळ्या मस्त कार होत्या इथे. रोबोट होते मुलांसाठी, कुठले स्पायडरमॅन, आयर्नमॅन असे हल्क असे <laughs> खूप सगळे मुलांचे छानपैकी मस्त वेगवेगळ्या प्रकारची खेळणी होती इथे. आणि हा डॉक्टर सेट मला एवढा आवडला होता ना, मला असं वाटलं की घ्यावं, पण <laughs> काही घेतला नाही मी. तर तिथूनच थोडं समोर गेली तर तिथे टेडी आणि अशी छान छान मस्त काही पिलो होते, तर हे पण कलेक्शन भरपूर असं होतं. आणि मी परत एक वेळ सांगते, क्वालिटी खरंच सुंदर आहे. तर याची पण क्वालिटी इतकी छान होती ना, आणि मेन म्हणजे हे वॉशेबल आहेत. तुम्ही याला स्वच्छ पाण्याने मस्त धुवू पण शकता खराब झाल्यानंतर. तर तो त्याचा एक छान फायदा आहे. म्हणजे कधी कधी असे मळकट होऊन जातात तर ते आपण धुवू शकत नाही, पण तुम्ही ही सगळी धुवू शकता, हे वॉशेबल आहेत. आणि त्यानंतर थोडंसं इकडे आल्यानंतर एक गायिका म्हटल्यावर माझं लक्ष तर थोडं इकडे जाणारच आहे. म्युझिकल इन्स्ट्रुमेंट होते हे छोटे छोटे छोट्या मुलांचे, तर त्याच्यावरती पण मी थोडंसं सारेगमा माझं <laughs> वाजवून बघण्याचा प्रयत्न केला होता, पण छान वाजला होता. तर इथे पण थोडंसं कार आणि ह्या गोष्टींच्या थोडंसं इथे वेगळं होतं. तर हे थोडं म्युझिकल इन्स्ट्रुमेंटचं छानपैकी तिथे मस्त कलेक्शन होतं. थोडीशी आणखी समोर आले तर इथे ब्रश आणि आरसे, आरशांच्या तर एवढे प्रकार होते ना इथे की छान LED असे भरपूर सगळे आरसे होते. मला थोडे कॉस्टली होते जरा जास्त, पण मला आरसे आवडले होते ते. तर थोडं समोर आल्यानंतर इथे छान ह्या बॉटल आणि खाली बॉटल आहेत ह्या, याच्यामध्ये आपण आपलं शॅम्पू कंडिशनर आपण जेव्हा गावाला जातो तेव्हा घेऊन जाऊ शकतो. तर त्यासाठी ह्या खाली बॉटलचा मस्त सेट होता, तर तो पण छान होता. आणि थोडंसं समोर गेल्यानंतर इथे तर सगळ्यात माझा आवडता विषय होता, छानपैकी इथे ना कोरियन इयरिंग्स आणि नेकपीस असे भरपूर होते. त्यानंतर ब्युटी ब्लेंडर होते, नेल्स होते आणि यामध्येच ना क्लचरची पण भरपूर सगळी व्हेरायटी होती तिथे. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे ब्रशेस होते मेकअपचे, आयलायनरचा, फाउंडेशनचा, कॉन्टरचा, असे वेगवेगळ्या प्रकारचे मस्त ब्रश होते. आणि सध्या मेकअप रिमूव्ह करायला आपण ट्रेंडिंग सध्या हे स्पंज आहेत, तर हे पण तिथे होते आणि त्याची पण क्वालिटी एकदम सॉफ्ट होती. आणि मी प्रत्येक गोष्टीला तिथे हात लावून बघितला बरं की कशी आहे कशी नाही. मेकअपच्या बाबतीत तर मी बघितलंच की जे ब्लेंडिंग ब्रश आहे कसा आहे, हार्ड आहे की सॉफ्ट आहे, तर सॉफ्ट होता छान. आणि कानातल्यांची भरपूर इथे व्हेरायटीज होती आणि त्याच्यामधलं मी आणले पण, ते मी काल जो ब्लॉग टाकला त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. आणि हे जे क्लचर आहेत ना, क्लचर तर एवढे छान होते ना, मस्त बटरफ्लाय शेपचे होते आणि एकदम ट्रान्सपरंट आणि भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे वेगवेगळे त्याचे आकार होते, तर छोटे मोठे असे अनब्रेकेबलच होते सगळे, पण छान होते, मला आवडले होते तिथले मस्तपैकी. तर तिथली एकन एक वस्तू बघत मी भरपूर सगळा वेळ तिथे घालवलेला होता आणि <laughs> कसा वेळ जात होता ना मला पण कळत नव्हतं, पण मी तिथला कोपरान कोपरा शूट केलेला आहे. आणि हे समोरच इथे स्लीप मास्क आहे, तर डोळ्यावरती लाईट येऊ नये म्हणून त्यासाठी मस्त हे मास्क होतं. हे असं डोळ्याला लावून तुम्ही छानपैकी झोपू शकता. आणि त्यानंतर हे इथे आल्यावर इथे मस्त वेगवेगळ्या प्रकारचे असे ह्या क्रंचीज होत्या आणि मस्त सध्या ट्रेंडिंगवाल्या. इथे मी जेवढे बघितलं ना, मला अर्ध्यापेक्षा जास्त गोष्टी ज्या सध्या ट्रेंडमध्ये आहेत त्याच दिसलेल्या आहेत. तर ह्या क्रंचीज होत्या, तर त्याच्यामध्ये पण आता ते बटरफ्लाय आणि आधी 90च्या दशकामध्ये जशा आपल्या हिरोईनी घालायच्या तसं दिव्या भारती ह्या, तर ते पण मस्त अशा क्रंचीज होत्या तिथे. तर थोडं कॉस्टली होतं पण मस्त होत्या. म्हणजे ह्या गोष्टी कशा आहेत ना, आणि ह्या आपण कितीही आणल्या, आपण आणतो भरपूर अशा, पण वेळेवरती जातात कुठे तेच दिसत नाही. तर ते पण मी तिथून घेतल्यात. आणि थोडं समोर गेल्यानंतर इथे छान आपल्या स्वयंपाकघरामध्ये कामात येतील अशाच सगळ्या गोष्टी होत्या. त्याच्यामध्ये पॅन होतं, गाळणी होती, चमच्यांचे सेट होते, त्याच्यानंतर हे सिलेंडर ठेवण्यासाठीचं स्टँड होतं, भरपूर अशा होत्या. आणि खिसणीमध्येच 4-5 प्रकार होते त्याच्यामध्ये, चहा गाळण्याची चाळणी होती आणि लायटर पण भरपूर होते आणि चाळण्यांचे पण तिथून चाळण्या पण घेतलेल्या आहेत मी. तर छानपैकी मस्त साईज असल्यामुळे ना भरपूर सगळे ऑप्शन होते त्याच्यामध्ये. आणि एका याच्यामध्ये सोलर, कात्री आणि चाकू असा 3 याचा सेट होता हा. तर हा पण अत्यंत उपयोगी असा पडणारा आहे. आणि त्याच्यामध्ये नॉनस्टिक पण होते आणि स्टीलचे पण होते, जे वाटलं ते आपण तेथे घेऊ शकतो. आणि थोडंसं पुढं आणखी सरकल्यानंतर इथे हे जे आहेत छान मस्त प्रकारे अशा ह्या बाऊल होते, म्हणजे वरून प्लास्टिक कोटिंग होतं त्याला आणि आतून स्टील होतं. दिसायला इतकं छान वाटत होतं ना, असं लक्झरी फील देत होतं ते. तर मी तिथे बघितलं, मस्त वाटलं मला. इथे शेकर होतं, टिफिन होते आणि आजकाल टिफिनही खूप कॉम्पॅक्ट झालेले आहेत की एकदम छोट्या याच्यामध्ये 3-4 टिफिन तर बसतातच. तर टिफिन पण छान होते तिथे. आणि बॉटलच्या तर इथे भरपूर अशा व्हेरायटीज होत्या. म्हणजे तुम्ही ऑफिसमध्ये जायचं असेल तर त्याकरता पण बॉटलचा वेगळा सेक्शन होता. आणि स्पेशली मुलांचा किड्स झोनमध्ये भरपूर अशा मुलांचे जे बॉटल्स असतात त्याचे भरपूर असे ऑप्शन्स होते. आणि काही काही तर इतक्या छान होत्या ना, मलाही असं <laughs> वाटत होतं कुठेतरी की घ्यावं स्वतःसाठी, पण मी नाही घेतली कारण मी आता काही दिवसापूर्वीच खरेदी केली होती. तर हे ज्या खालच्या आहेत ना, ह्या तर दिसायला खूप सुंदर वाटत होत्या. आणि हेच इथे टिफिन आहेत, याच्यामध्ये पण काचेचे टिफिन आहेत, प्लास्टिकचे आहेत आणि शेकर आहेत, भरपूर सगळे ऑप्शन होते तिथे.
आणि काही काहींचे कलर तर इतके सुंदर होते ना. आणि या बाजूला मस्त काचेचे ग्लास ठेवलेले होते आणि त्यांचे पण जे शेप आहेत काहीतरी युनिक, बऱ्याच युनिक गोष्टी बघायला मिळाल्या तिथे. म्हणजे नॉर्मल कसं आपलं थोडे ग्लासेसचे एक दोनच टाईप असतात, पण तिथे भरपूर असे दिसले होते मला. आणि हे इथेच नॉनस्टिक झारं आहे, चमचा आहे, खाली स्टीलचे आहेत सगळे, पण त्याला काही याला छान मस्त प्लॅस्टिकचं कोटिंग असलेलं हँडल आहेत. तर चमचांमध्ये पण मस्त मस्त असे ऑप्शन होते. आणि बॉटल या साईडला पण भरपूर अशा होत्या. तर आजकाल ह्या बॉटल्स जरा जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत की त्याच्यावरती मेजरमेंट लिहिलेलं असतं की तुम्ही किती पाणी पिले, 1 लिटर 2 लिटर, तर त्या पण होत्या. आणि खाली इथे ह्या कार्टूनवाल्या बॉटल्स होत्या. मला वाटतं ह्या मुलींसाठी आपल्याला कुणाला गिफ्ट द्यायचं असेल ना तर त्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे हा. आणि इथे जो खालीचा हा जो सेक्शन आहे ना याच्यामध्ये खरंच खूप मस्त मस्त अशा बॉटल होत्या. आणि तिथे बरेचसे ऑप्शन असल्यामुळे तर आता आमच्या सोसायटीमध्ये कुणाचा कुणाचा बड्डे असतोच, तर मुलांना देण्यासाठी भरपूर तिथे ऑप्शन दिसलेले आहेत मला. आणि सोबतच थोडंसं समोर गेल्यानंतर इथे त्यांच्याच ब्रँडचे क्लीनर होते, तर ते पण छान होते. आणि इथे हा जो सेक्शन आहे ना हा मला अत्यंत आवडला होता, कारण तिथे इतके छान छान मस्त स्टँड होते ना. आणि इथे ह्या सगळ्या पेंटिंग्स होत्या. हा वरचा सेक्शन आहे त्याचा, तर तिथे भरपूर असे हे छोटे छोटे प्लॅस्टिकचे फ्लॉवरचा हा जो सेट आहे हा मस्त होता, पण थोडा त्याच्या लुकपेक्षा कॉस्ट मला जरा जास्त वाटला, कारण सगळेजण बघायचे आणि परत <laughs> त्याची MRP बघितली की ठेवून द्यायचे. पण दिसायला इतके सुंदर ना, स्पेशली हे जे खाली आहेत ना तर ते दिसायला खूप सुंदर होते. आणि समोरच छानपैकी मस्त फ्लॉवर पॉट होते, सिरॅमिकचे होते, काही चिनी मातीचे होते आणि काही प्लॅस्टिकच्या छोट्या छोट्या कुंड्या होत्या, तर त्या पण मस्त होत्या. आणि हे जे फ्लॉवर आहेत ना एकदम लाईट वेटवाले, हे या फ्लॉवर पॉटमध्ये आपण मस्तपैकी ठेवू शकतो. आणि कंटेनर पण भरपूर होते तिथे. आणि हे गार्डनिंगचं होतं इथे सगळं, कोकोपीट होतं आणि हे स्प्रे आहेत, गन आहेत त्या. आणि हे शॉवर हे आहेत, ते तुम्ही नळीला लावून झाडांवरती मस्त पाणी शिंपडवू शकता. आणि त्यानंतर झाडांची मशागत करण्यासाठी भरपूर अशी अवजारं तिथे होते. माती वरती खाली करण्यासाठी किंवा झाड कापण्यासाठी छान छान कैचा. आणि हा पाऊचचा सेक्शन होता. तर इथे भरपूर असे पाऊचची तर भरपूर असे ऑप्शन आहेत आणि मी तिथून खूप सुंदर सुंदर पाऊच घेतलेले आहेत, ते तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघू शकता तिथे, कारण मला खूप आवडले होते ते. मला असं वाटतं की मी 8-10 नाही 7-8 पाऊच तर आणलेच असतील. तर हे इथूनच सुंदर असे मस्त मस्त पाऊच होते, त्याच्यामध्ये नेटचे होते, प्लास्टिकचे होते, कापडी होते. तर एकापेक्षाही एक छोटे मोठे मस्त पाऊच होते. पण काही की थोडं मला जास्त क्वालिटीच्या मानाने त्याची प्राईस जरा काही काही प्रोडक्टची जास्त वाटत होती. आणि हा इकडे छोट्या पर्सचा सेक्शन होता, याच्यामध्ये टिफिन बॅग पण होता आणि खरंच त्या कलरला इतक्या सुंदर होत्या ना की असं वाटतं की त्याच्या मानाने काही काही गोष्टींच्या मानाने त्याची प्राईस त्यामुळेच जास्त हाय असेल. आणि हे छोटे पाऊच होते, मेकअप पाऊच, याचा पण रंग आणि डिझाईन काही काही याची तर भरपूर अशी मस्त सुंदर होती. आणि पाऊच झाल्यानंतर थोडंसं समोर गेल्यानंतर ना इथे वॉलपेपर होते आणि वॉलपेपर पण इतके छान छान मस्त डिझाईनचे होते, काही प्लेन होते आणि आपण त्याला कुठेही लावू शकतो. जे आपल्याला घरी डेकोरेट करायचा जो एरिया आहे, आपलं किचन आहे किंवा आपला जिथे मिरर लावलेला असतो ना आरसा, तर त्याच्या आजूबाजूला तुम्ही डेकोरेट करण्यासाठी छानपैकी मस्त या वॉलपेपरचा तुम्ही यूज करू शकता. स्टिकवाले वॉलपेपर आहेत ते. आणि थोडंसं समोर आल्यानंतर हा सगळ्या बेडशीटचा एरिया आणि खूप छान छान अशा इथे बेडशीट होत्या, सिंगल, डबल, किंग आणि क्वीन साईज मस्त छान होत्या आणि कलर वाईज पण. आणि भरपूर असे ऑर्गनायझर होते, हे तुम्ही कपड्यांसाठी यूज करू शकता. तर क्वालिटी पण छान होते त्या सगळ्यांची. आणि थोडंसं इथे हा पण एक मस्त सेक्शन होता. इथे ना, इथे पण काही छान छान मस्त वॉलपेपर होते आणि ते तुम्ही किचनमध्ये यूज करू शकता, म्हणजे ते वॉशेबल आणि ऑइल प्रूफ असतात, तर तुम्ही त्याला छानपैकी हलक्या हाताने पुसून घेऊ शकता. तर इथे हे थोडं शॉवरचे जे ॲक्सेसरीज असते तो सगळा एरिया होता. इथे टेप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला उपयोगी आहेत घरच्या कामांसाठी सुद्धा. आणखी हो, शॉवरचे पण इथे मस्त क्वालिटीज होत्या छान छान. आणि यानंतर थोडंसं किड्स झोनमध्ये आणखी आल्यानंतर इथे पेन तर इतके सुंदर होते ना, इतके क्यूट क्यूट पेन होते ना, पेन, पेन्सिल आणि इरेजर शार्पनर खूप मस्त मस्त होतं. आणि मला एक तिथे मी बघितलं होतं की एक शार्पनर आहे, शार्पनर होतं तिथे, तर ते ना छान मस्त असा ट्रान्सपरंटवाला टेडी होता त्याच्यामध्ये आणि तो 3 की 4 टेडीचा हा वाला, हा 3 की 4 टेडीचा, 3 टेडीचा कॉम्बो होता तो. तर तो इतकं क्यूट दिसत होता ना, मला वाटत होता घ्यावं, पण मी जास्त काही आता यूज करत नाही पेन्सिलचा, त्यामुळे मी काही घेतले नाही. आणि हे छानपैकी छोटे स्टिकर होते. हे मुलं आजकाल मुलांचे प्रोजेक्ट असतात लहान मुलांचे, किंवा कुणाला छान सजावटीची आवड राहते आपण, तर छान छान प्रकारे इथे मस्त स्टिकर होते, बटरफ्लायवाले होते, मुलांचे जे राहतात नोटबुकवरती चिपकवण्याचे ते पण तिथे स्टिकर होते. तर भरपूर असा ऑप्शन होता. आणि अख्ख्या या शॉपमधला सगळ्यात आवडता एरिया जर माझा कुठला असेल तर हा डायरींचा सेक्शन. या सेक्शनमध्ये इतक्या विविध प्रकारच्या डायऱ्या आहेत ना, स्पायरल असो साध्या असो, दिसायला इतक्या सुंदर अप्रतिम. मी तर बऱ्याचशा त्याच्यामधून काढून काढून बघितल्या की किती सुंदर कलेक्शन आहे या ठिकाणी. आणि हे ना छान असं हे तुम्ही बघू शकता, हे सगळं कापडी आहे आणि छान असं भरपूर कलेक्शन होतं. आणि आजचा व्हिडिओ हा इथेच संपवूया. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.